घनसावंगी तालुक्यातील राणी उंचेगाव येथील जिनिंगमध्ये सीसीआय कापूस खरेदी केंद्राची सुरुवात करण्यात आली आहे. केंद्राचे उद्घाटन माननीय Tatysaheb Chimne, सभापती यांच्या हस्ते आज संपन्न झाले. उद्घाटनानंतर शेतकऱ्यांना मिळालेला पहिला भाव राहिला आठ हजार दहा रुपये प्रति क्विंटल. या कार्यक्रमाला अनेक मान्यवरांनी हजेरी लावली. त्यामध्ये संचालक दीपकराव शिवतारे, वसंतराव भुतेकर, महादेवराव काळे, अनीस खा पठाण, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव राहुलजी गुजर, सीसीआय ग्रेड मशीन अधिकारी, निपाणी पिंपळगावचे सरपंच गोविंदराव ढेंबरे, राणी उंचेगावचे माजी सरपंच विठ्ठलराव खैरे, तसेच कृषी अधिकारी प्रदीप कदम आणि काकडे साहेब यांचा समावेश होता. याशिवाय राजाभाऊ कोल्हे, रामप्रसाद बोबडे, शिवाजीराव हेमके, चापडगावचे सरपंच टेकाळे, बाबासाहेब हरबक, नानाभाऊ वायाळ, लक्ष्मण काटे, मेहताभाई, बालाजी कोटेक्सचे चेअरमन राजूभाऊ सोनी आणि संचालक केदार राठी मान्यवरही मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि कृषी उत्पन्न बाजार समिती घनसावंगी यांच्या संयुक्त विद्यमाने सीसीआय कापूस केंद्र खरेदी केंद्र या ठिकाणी सुरू झालेलं आहे. या भागातल्या शेतकऱ्याच्यासाठी सोयीची व्यवस्था या ठिकाणी झालेली. खरं जर म्हणलं तर अगोदर कुंभार पिंपळगाव असेल, घनसावंगी असेल या ठिकाणी सीसीआयचे दोन केंद्र सुरू झाले, परंतु राणी उंचेगाव असेल, रांजणी असेल ह्या भागातील शेतकऱ्याला पिंपळगाव असेल किंवा घनसावंगी असेल हे दूर पडायचं आणि हे दूर पडून आणि शेतकऱ्याला त्रास होऊ नये या उद्देशानं आम्ही या सीसीआयसाठी केंद्र सुरू करण्यासाठी खूप सारे प्रयत्न केले आणि आपल्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना सुद्धा आपण विनंती करू की ह्या सीसीआयने जे काही जाचक अटी ह्या वर्षी लादलेल्या आहेत, खरं जर म्हणलं तर मागच्या वेळेस शेतकऱ्याला एका एकरला बारा क्विंटलची परमिशन होती, मग त्याचं उत्पन्न ग्राह्य धरलं होतं की एका एकरला बारा क्विंटल होईल. ह्या वर्षी एका एकरला चार क्विंटल ऐंशी किलो दिले आणि मग हा इतका फरक शेतकऱ्याला वजनामध्ये यायला लागला किंवा कापूस घालण्यामध्ये जो त्रास व्हायला लागला की एका एका शेतकऱ्याला दोन दोन तीन तीन शेतकऱ्याच्या नावावर एक एक गाडी खाली करायचं काम पडायला लागलंय. आणि त्याच्यानंतर दुसरी गोष्ट जी आमच्याकडून अप्रुव्हल जायचं असतं तर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने मी आपल्याला आश्वस्त करू शकतो की आमच्याकडून अप्रुव्हलसाठी कोणालाच काही अडचण येणार नाही. ज्यांना अप्रुव्हल पाहिजे आमची इथं दोन माणसं बसलेला राहतील, ते तुम्हाला त्या मिनिटाला अप्रुव्हल देतील. मी ग्रेडर साहेबाला पण सकाळी सांगितले किंवा ज्या काही दोन चार दिवसापासून तक्रारी होत्या की आम्हाला स्लॉट सोडत असताना माहिती होत नाही, कधी पण स्लॉट ओपन होतोय, तर मी सकाळी सोनन साहेबाला बोलल्यानंतर त्यांनी सांगितले की उद्यापासून उद्यापासून दिवसाच्या बारा वाजता बारा वाजता जे काही उद्याच्याला खरेदी करायची तो स्लॉट सोडण्यात येईल आणि उद्यापासून ती दृष्टी ते करतील. कालपासून जे तक्रारी होत्या त्या तक्रारीचं बोलणं झाल्यानंतर त्यांनी तो प्रश्न सोडवलेला आहे. परंतु आता माझी सर्व ह्या भागातील शेतकऱ्याला सुद्धा विनंती राहील की आपण जसा मेसेज येईल याच्या अगोदर आपल्याला शेतकऱ्यासाठी सगळं नवीन आहे वर्ष की अगोदर नाव नोंदणी त्या सीसीआयच्या ॲपवर करायची, त्याच्यानंतर मार्केट कमिटीचे अप्रुव्हल घ्यायचं, मार्केट कमिटीचे अप्रुव्हल घेतल्यानंतर परत सीसीआयकडे जायचं, सीसीआयने तो स्लॉट सोडायचा.
आणि हे सगळं शेतकऱ्याला नवीन आहे, परंतु आता ह्या संगणकाच्या युगासोबत आपल्याला सगळ्यालाच चालावं लागणार आहे.
बरोबर.
ह्या गोष्टीचा आपल्याला अं, शिकावं लागणार आहेत ह्या गोष्टी. त्याच्यामुळं आणि आता पूर्वी कसं व्हायचं की मी शेतकरी आहे, माझा कापूस आज आणला, माझं माप नाही झालं तर माझ्या लक्षात काय यायचं का माझं उद्या सकाळी सकाळी पहिल्या नंबरला माप होईल.
बरोबर.
परंतु ह्या स्लॉटच्या भानगडीमध्ये आणि ह्या ऑनलाईनमध्ये ते माप दुसऱ्या दिवशी सकाळी होत नाही, त्याला परत तीच प्रक्रिया करावी लागती पहिल्यापासून जी केली ती, आणि मग ते स्लॉटमध्ये येऊन ते नाव ओपन होतंय.
आता जे अ, तुम्ही स्लॉट वगैरे म्हणता, तर स्लॉट ज्यावेळेस एखादा शेतकरी बुक करतो, तर त- त्या स्लॉटची जी व्हॅलिडिटी असते चोवीस तास असते की अजून काही जास्त किंवा कमी असते?
हम्म. हम्म. हम्म, हम्म. नाही, ते तेवढं ते- त्या दिवसापुरती, त्या दिवसापुरती, दुसऱ्या दिवशी नाही.
त्याच दिवसापुरती.
मग मी तुम्हाला तेच सांगितले ना, समजा आता यांना हे जिनिंगची कॅपॅसिटी जर हजार क्विंटलची असेल तर ते रोज नऊशे क्विंटल कापूस येईल एवढेच मेसेज सोडणार ते.
हां, हां. बरोबर.
कारण त्याच्यात जर समजा हजार सोडला आणि काही समजा मशिनरीच्या मना काही प्रॉब्लेम आला, एखादं वाहन जर राहिलं ते दुसऱ्या दिवशी माफ होत नाही, ते त्याला परत प्रक्रिया पहिल्यापासून सारखी करावं लागते.
अच्छा. हं. हं. बरोबर. म्हणजे शेतकऱ्यांची पण अडचण होणार आहे.
हा अडचण आहे.
आणि आता जो समजा ह्या जिनिंगचा जो रेट असणार आहे कापसाचा, तो कशा पद्धतीने स्टार्ट होणार आहे किंवा कशा पद्धतीने शेतकऱ्यांसाठी फायदेशीर असं?
हा. नाही, आता आपण उद्घाटन केलं त्यावेळेस ग्रेटर साहेबांना बोलून त्यांनी आठ हजार दहाचा भाव पहिल्या ट्रॅक्टरला दिलाय, परंतु ते स्टेपल जे आहे त्या स्टेपल पाहून ते थोडंफार कमी जास्त, थोडं जास्त नाही, थोडंफार काहीतरी कमी जास्त होतंय.
हां. बरोबर. हां. हां. कमी जास्त होईल.
हम्म, जास्त नाही पण.
तर आता शेतकऱ्यांचं म्हणणं येतं आहे की जसं आता अं, तुम्ही सांगितलं सी सी आयनुसार जो आपला अं, एकरी जो आहे चार सॉरी चार क्विंटल राईट? हां, चार ऐंशी.
चार ऐंशी.
तर आता काहींची मागणी येते की पाच किंवा पाच पेक्षा जर जास्त असेल तर आम्हाला सुद्धा त्या फायदा होईल त्या हां.
नाही नाही, आम्ही तर म्हणतो ना की केंद्र सरकारने हे बंधनच घालायला नको होतं.
हं.
हे क्विंटलचं कापूस काय कोणाला घरी तयार करता येत नाही, जो शेतकऱ्याकडे पिकल तोच इथे येईल.
बरोबर. राईट.
मग मी आणला माझा पंचवीस क्विंटल असला तरी मोजून घ्यायला पाहिजे, पन्नास क्विंटल असला तरी मोजून घ्यायला पाहिजे, कापूस सरळ घ्यायला पाहिजे.
बरोबर.
त्याच्यामुळे त्यांनी त्या ह्या अटीतच त्यांनी शिथिल करायला पाहिजे. हे ना ग्रेडरच्या हातात ते ना कोणाच्या हातात ते, हे डायरेक्ट केंद्राकडून ठरलेला विषय, राज्यापुरता सुद्धा नाही आपल्या, हे संबंध देशभराचा विषय.
आता अ, जी समजा तर सी सी आय, जसं तुम्ही सुरुवातीलाच बोलताना सांगितलं की सी सी आयची जी पद्धत आहे नवीन, ती थोडी क्लिष्ट पद्धतीची आहे, थोडी अडचणीची आहे.
हो,
अ, जे की आता शेतकरी आहेत, ऑनलाईन पद्धत वगैरे त्यांना खास खास करून माहिती नसते, तर त्यांच्यासाठी काही अडचणी होऊ शकतात का? आणि जर अडचणी झाल्या तर ही जिनिंग किंवा इथले जे कर्मचारी आहेत त्यांना कशा पद्धतीने मदत करू?
अडचणी कसल्या, अडचणी कसल्या?
अडचणी म्हणजे ऑनलाईन करण्यासाठी किंवा जसं स्लॉट उपलब्ध आहे, स्लॉट उपलब्ध नाही आहे, ते आता काहींना कळत नाही त्या गोष्टी, तर त्यासाठी अ, इथं काही कर्मचारी वगैरे त्यांना मदत करतील?
हो, ऐका, कृषी उत्पन्न बाजार समितीचे दोन माणसं इथं राहणार, ज्यांच्या नोंदी करायच्या ह्या लोकांनी अगोदरच नोंदणी केल्या आहेत.
बरोबर. हं, हं.
जे काही करतात ते नवीन नोंदणी करतात. खरं जर म्हणलं तर सप्टेंबर ऑक्टोबर मधल्या ज्या लोकांनी नोंदणी केलेली आहे त्या लोकांचे अजून आपल्याकडे काही स्लॉटसाठी यासाठी आले नाहीत, पण आम्ही बाजार समितीच्या वतीने एक माणूस बसवला आहे.
बरोबर.
रोज शंभर दीडशे लोकांना आम्ही फोन करतोय, मेसेज करतोय किंवा तुमचा अं, कापसाची नोंदणी केली, तुम्हाला आम्ही मेसेज सोडून तुम्ही तुमचा कापूस घेऊन या, असं चालू आहे.
बरोबर. चालेल.
हे पण आम्हाला एक फायदा देता येईल का साहेब त्याच्यामध्ये? समजा ज्या शेतकऱ्याने आज कापूस आणलाय, आणि त्या शेतकऱ्याचा अचानक त्यांच्या स्लॉटच्या नियमात बसला नाही म्हणा किंवा ते खाली झालं नाही, मग परत परत त्याला जी प्रक्रिया करायची त्यांनी ती प्रक्रिया करताना परत दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी जाऊ नये, त्याच दिवशी त्याचा नंबर असावा, असं काही मार्केट कमिटी सुविधा करू शकते का की जेणेकरून नाही जेणेकरून मार्केट कमिटीच्या लक्षात, तुमच्या कर्मचारी लक्षात येईल किंवा इथं दोन लोक अगोदर आलेले आहेत परंतु यांचा काही स्लॅट अभावी यांना गेलं नाही, तर त्या शेतकऱ्याला मला असं वाटतं, विनंती करतो तुम्हाला मार्केट कमिटी मार्फत की त्याचं प्रोसिजर जर अगोदर करून घेतलं तर जो कालपासून थांबलेला शेतकरी आहे त्याला त्याचा फायदा होऊ शकतो, अशी तुम्हाला विनंती करतो आम्ही.
हम्म. हम्म. ते आपल्या हा. नाही नाही पण तो कस हा नाही नाही ऐका, थांबायची गरज पडणार नाही. समजा मी तुम्हाला आधीच काय सांगितलं की बाबा नऊशे क्विंटल जर खरेदी करायची तर ते आठशे लो आठशे क्विंटल इतकं वजन होईल, तेवढ्याच लोकांना ते मेसेज करतात तुम्ही घेऊन या म्हणून.
हम्म.
आणि परतचं जे प्रोसिजर करायचं ते फक्त तो आज आलेला आहे म्हणून त्याचं प्रोसिजर लवकर घ्यावं किंवा त्याला पुढे घेता येईल असं काही मार्केट कमिटी मार्फत काही करता येईल का त्याला, त्याचा बेनिफिट होईल ना मग.
हा नाही, आपण आपण ते बी प्रयत्न करू, ग्रेडर साहेबाच्या बी कानावर घालू हा विषय की शेतकऱ्याला डबल डबल नको यायला पाहिजे. पण ठीक आहे, आता ही नवीन प्रक्रिया ह्याच वर्षी, पुढच्या वर्षी सगळे शेतकरी अपडेट राहतील, त्यात काय अडचण येणार नाही. आणि आता काळानुरूप आपल्याला बदललं पण पाहिजे, शेतकऱ्यांनी पण समजा सगळं अपडेट राहिलं पाहिजे. चांगलं उलट चांगली गोष्ट आहे ही.
धन्यवाद. कोणी बोलणार? सीसीआय ची सीसीआय साठी सीसीआय कापूस खरेदी केंद्रासाठी ती आता प- पूर्ण झालेली आहे. तर तुम्हाला काय म्हणायचं आहे याच्यावर?
नाही, खरं तर म्हणजे या भागातल्या शेतकऱ्यांची मागणी होती आणि घनसावंगी तालुका असा आहे की सगळ्यात जास्त कापूस या भागामध्ये पिकतो, आता सभापती साहेबांनी सांगितलं तसं.
हम्म. बरोबर.
आणि नेमकं इथं खरेदी चालू नव्हती म्हणून शेतकऱ्याची मागणी आम्ही मार्केट कमिटीकडे मागली मांडली, वरती बोललो आणि ती मान्य झाली, त्याचा आम्हाला आनंदच आहे.
हम्म. हम्म.
आता जशा जाचक अटी वगैरे काही अडचणी आहेत तर सरकारलाही आम्ही विनंती करणार आहे की बाबा ह्या अटी शिथिल करा, याची लिमिट वाढवा आणि होईल सगळं, असं काही अडचणीचं नाही आहे.
हम्म. हम्म. बरोबर.
म्हणजे ज्या शेतकऱ्यांचा नंबर येईल त्यालाच मॅसेज जाणार आहे आणि त्याचा कापूस येईल. मार्केट कमिटी सहकार्य करते, सीसीआयचं पण नियम नियमानुसार ते पण करणार आहेत आणि शेतकऱ्याचा फायदाच होईल.
चालेल, नक्कीच अं, तुमच्या प्रयत्नांना यश मिळालेलं आहे.
नाही, हे शेतकऱ्याची मागणी होती, प्रयत्न करण्यापेक्षा आमचं कामच आहे की सेवा शेतकऱ्याची करत राहणं, सरकारच्या ज्या काही योजना असतील त्या लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजे आणि त्याचा फायदा झाला पाहिजे, ते काम आम्ही केलं.
धन्यवाद. हां, चालेल. बरोबर. बरोबर. चालेल चालेल.
राणी उंचेगाव येथील सीसीआय Kapus Kharedi केंद्र सुरू झाल्यामुळे आता परिसरातील शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनाला योग्य भाव मिळण्यास मोठी मदत होणार आहे.